व्लॉगिंग खतरनाक आहे. जर तुम्ही यूट्यूबवर रेग्युलर व्लॉग कन्झ्युमर आहात तर तुमचं आयुष्य ह्या लेवलपर्यंत बर्बाद होऊ शकतं की त्यातून तुम्हाला परत येणे किंवा यू टर्न घेणे कठीण जाऊ शकते. मित्र हो, तुम्ही सुद्धा कोणत्या तरी व्लॉगरला फॉलो करताय का? तुमचं उत्तर जर हो असेल तर तुम्ही कधी ना कधी असा विचार नक्कीच केला असेल की काश माझीसुद्धा लाईफ त्या व्लॉगरसारखी असती. त्याच्याकडे जेवढे फ्रीडम आहे, तो इकडे तिकडे जितका फिरत आहे, काश मला पण तसं फिरायला मिळालं असतं. त्याचे जसे फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर आहेत, काश माझेसुद्धा तसेच फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर असते. याशिवाय तुम्ही तुमचा जो फेवरेट vlogger आहे त्याचे घर किंवा त्याची पर्सनल लाईफ जाणून घेण्यासाठी तुम्ही खूप जास्त एक्सायटेड असता आणि कधी कधी तर तुम्ही एवढे एक्सायटेड होता की तुम्ही त्यांच्या घरापर्यंत जाण्यासाठी तयार होता. तर अभिनंदन, तुम्ही त्यांच्या पूर्णपणे आहारी गेला आहात. तुम्ही ॲडिक्टेड झालेले आहात आणि हे ॲडिक्शन सिगारेट आणि अल्कोहोलपेक्षा 15% जास्त खतरनाक आहे. हे ॲडिक्शन तुमचे लिव्हर आणि फेफडे तर खराब करणार नाही, पण तुमचं आयुष्य खराब करू शकतं. सांगायचं म्हणणं असं आहे की हे ॲडिक्शन तुम्हाला असं आजारपण देईल की तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली, तुमच्या ओळखीची माणसं एवढंच काय की तुम्ही तुमच्या स्वतःपासून सुद्धा खूप लांब होऊ शकता. या व्यतिरिक्त फक्त हे व्लॉग्स बघणारेच उद्ध्वस्त होत नाहीत, तर हे व्लॉग्स बनवत असणारे सुद्धा बऱ्याचदा त्यांच्या आयुष्यामध्ये ट्रबलमध्ये येतात. चला समजून घेऊया की हे व्हिडिओज बघायला आपण सुरुवात कसे करतो आणि यामुळे तुम्ही ॲडिक्टेड कसे होता आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात काय चेंजेस येतात ते. यूट्यूब व्लॉग्सची सुरुवात होते स्क्रोलिंगपासून. जेव्हा पण आपण यूट्यूबवर स्क्रोल करत असतो तेव्हा समोर एक खूप अट्रॅक्टिव्ह असा फोटो येतो आणि तुम्हाला वाटतं की या फोटोमध्ये काय असेल, चला या फोटोवर क्लिक करून बघूया. जसं तुम्ही त्यावर क्लिक करता की लगेच एक व्हिडिओ प्ले होतो. तो व्हिडिओ पाहायला तुम्ही सुरुवात करता. तो व्हिडिओ तुम्हाला खूपच जास्त इंटरेस्टिंग वाटतो आणि जसा तो व्हिडिओ संपतो तसं लगेचच यूट्यूब अजून एक व्हिडिओ सजेस्ट करतो, सेम त्याच व्लॉगरचा. मग त्यानंतर आपण तो पण व्हिडिओ पाहायला सुरुवात करतो. तो सुद्धा व्हिडिओ आपल्याला आवडतो. त्यानंतर आपल्याला अजून एखादा व्हिडिओ सजेशनमध्ये येतो आणि त्या पण व्हिडिओला आपण बघतो आणि असं करता करता 6 ते 7 व्हिडिओज एकाच वेळेला आपण त्या व्लॉगरचे पाहून घेतो. त्यानंतर आपल्याला तो vlogger आवडू लागतो. आपण त्याच्या चॅनलवर जातो आणि बघतो की लेटेस्ट व्हिडिओ कोणता होता. मग आपण त्यांचा लेटेस्ट व्हिडिओ बघतो आणि मग आपल्याला समजतं की अच्छा, आत्ता यांच्या आयुष्यामध्ये हे चालू आहे. मग आपण एक्सपेक्ट करू लागतो की यांचा नवीन व्हिडिओ कधी येणार आहे आणि जसा त्यांचा नवीन व्हिडिओ येतो आपण लगेच त्यांचा व्हिडिओ पाहू लागतो. त्यानंतर काही दिवस अशीच सेम सिच्युएशन राहते आणि मग तो तुमचा फेवरेट vlogger बनतो. असू शकतं की तुमच्यातील बऱ्याच जणांना food vlogs बघायला आवडत असतील, काही असे असतील ज्यांना travel vlogs बघायला आवडत असतील, काही असे असतील ज्यांना family vlogs बघायला आवडत असतील आणि काही असे पण असतील ज्यांना lifestyle vlog बघायला आवडत असतील.
पण प्रत्येकाच्या बाबतीत स्टोरी जेमतेम सारखीच असते. या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट असते, ती ही की त्या व्लॉगरच्या लाईफमध्ये सर्व गोष्टी या पॉझिटिव्हच असतात आणि अशा गोष्टी असतात ज्या पाहायला तुम्हाला जास्त आवडतं. सगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी असतात, कोणतीही गोष्ट ही निगेटिव्ह नसते. हेच उदाहरणावरून सांगायचं झालं तर बघा, प्रत्येक कुटुंबामध्ये भांडणं ही होतच असतात, पण जे लोक फॅमिली व्लॉगिंग करतात त्यांच्या फॅमिलीमध्ये कधीच भांडण होत नाही. त्यांची फॅमिली एकदम आदर्श असते, आयडियल असते. त्यामुळे जे लोक त्यांना पाहतात त्यांना वाटतं की वाह, किती छान फॅमिली आहे, काश माझ्याकडे सुद्धा अशी फॅमिली असती. किंवा त्यांचे फ्रेंड्स पाहून असं वाटतं की काश माझ्याकडे पण असे फ्रेंड्स असते. तुमच्या फेवरेट व्लॉगरचे व्हिडिओ पाहून पाहून एक वेळ अशी येते की तुम्ही त्यांचे मोठे फॅन बनता आणि जेव्हा तुम्ही त्यांचे फॅन बनता तेव्हा तुम्ही दोन कॅटेगरीमध्ये डिवाइड होता. सगळ्यात पहिली कॅटेगरी अशी असते की ज्यांना असं वाटतं की हा vlogger किती छान काम करत आहे, त्याची लाईफ किती चांगली आहे, इतके जास्त फॉलोअर्स आहेत, तर हे तर काही कठीण काम नाही आहे, जर मी पण हे काम केलं तर मला पण जास्त फॉलोअर्स मिळतील, आणि ते vlogger बनायची सुरुवात करतात. दुसऱ्या कॅटेगरीतील लोक असे असतात जे ह्यांचे डाय हार्ट फॅन बनतात, म्हणजे नेहमी ह्यांच्याबद्दलच बोलत असतात, ह्यांच्याबद्दल सर्व इन्फॉर्मेशन मिळवण्याचा प्रयत्न करू लागतात आणि आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतसुद्धा यांच्या बाबतीतच डिस्कशन करू लागतात. यांच्याबद्दल काहीही चुकीचं ऐकून घ्यायला त्यांना आवडत नाही. त्यांना आपले फ्रेंड्स समजायला सुरुवात करतात, सोबतच त्यांच्या फॅमिलीला आपली फॅमिली समजायला सुरुवात करतात. या व्यतिरिक्त स्वतःच्या आयुष्याला त्यांच्या आयुष्याशी कम्पेअर करायला सुरुवात करतात. आता ह्या दोन्ही कॅटेगरीच्या व्यक्ती हळूहळू स्वतःची लाईफ कशी डिस्ट्रॉय करू लागतात, चला याबाबत आपण डिस्कस करूयात. सगळ्यात आधी पहिल्या कॅटेगरीच्या व्यक्तींबाबत बोलूयात, जे ब्लॉगर्सना पाहून स्वतः पण व्लॉगिंग करायला सुरू करतात आणि व्लॉगिंगसाठी ज्या इक्विपमेंट्सची गरज असते त्या वस्तू खरेदी करतात. त्यांच्याकडे जर पैसे नसतील तर फॅमिलीकडून मागतात किंवा याच्या त्याच्याकडून पैसे घेऊन ते सामान खरेदी करतात आणि व्लॉगिंगला सुरुवात करतात. आता व्लॉगिंग सुरू केल्यावर ते काही अशी कामं करायला सुरू करतात जी त्यांना करावीशी वाटत नाहीत, त्यांना ती आवडत नाहीत किंवा त्या गोष्टी त्यांच्या कॅपॅसिटीच्या बाहेरच्या असतात. उदाहरणच द्यायचं झालं तर समजा जर कोणी फॅमिली व्लॉगिंग सुरू करतंय तर त्या केसमध्ये त्याला काय करावं लागेल, तर त्याला त्याच्या संपूर्ण फॅमिलीला व्हिडिओमध्ये आणावं लागेल. असंही असू शकतं की फॅमिली मेंबर्समधले काही मेंबर्स असे असतील ज्यांना व्हिडिओमध्ये येणं पसंत नसेल, पण त्यांच्या खुशीसाठी ते हो बोलतात आणि त्यामुळे त्यांच्या फॅमिलीची जी प्रायव्हसी आहे ती हळूहळू एक्सपोज होऊ लागते. कारण लोकांना त्यांच्या व्हिडिओ थ्रू हे माहीत पडतं की यांच्या घरात कुठे कोणती वस्तू आहे, कधी हे घरात असतात, केव्हा घराच्या बाहेर असतात. तर यामुळे भविष्यामध्ये खतरा होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. याचं एक उदाहरण आहे, एका यूट्यूबरने यूट्यूबवर हे अपलोड केलं होतं की त्यांची फॅमिली लाँग टूरसाठी घराबाहेर जाणार आहे. जशी त्यांची फॅमिली घराबाहेर गेली, मागे त्यांच्या घरात चोरी झाली. जरा विचार करा, जर त्यांनी जास्त प्रायव्हसी एक्सपोज केली नसती आणि लोकांना इन्फॉर्मेशन दिली नसती तर लोकांना माहीतच पडलं नसतं आणि त्यांच्या घरात चोरी पण झाली नसती. जर कोणी फूड व्लॉगिंग करत असेल तर ते त्यांची हेल्थ कॉम्प्रोमाइज करतात, कारण व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढवण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी जावावं लागतं आणि अनेक अरबट चरबट फूड खावावं लागतं. त्यामुळे त्यांना पैसा आणि हेल्थला कॉम्प्रोमाइज करावं लागतं. जर कोणी ट्रॅव्हल व्लॉगिंग करत असेल तर त्या व्लॉगरला रेग्युलर बेसिसवर ट्रॅव्हल करावं लागेल, म्हणजे तो वेगवेगळी ठिकाणं आपल्या व्ह्युअर्सना दाखवू शकेल. आता वेगवेगळ्या ठिकाणी ट्रॅव्हल करण्यासाठी पैशाची गरज लागते. जर पैसे त्यांच्याकडे नसतील तर ते स्वतःच्या फॅमिलीकडून घेतात. फॅमिलीवाले पण काही वेळ पैसे देतात. जसे पैसे देणे बंद करतात तसे व्हिडिओज येणे सुद्धा बंद होतात. जर कोणी लाईफस्टाईल व्लॉगिंग करत असेल तर त्याला रेग्युलर बेसिसवर त्याची लाईफस्टाईल दाखवावी लागेल की तो महागड्या वस्तू खरेदी करतोय, महाग गाड्यांमधून फिरत आहे. तर अशा केसमध्ये बऱ्याचदा जे लोक त्या वस्तू अफोर्ड करू शकत नाहीत त्यांनासुद्धा त्या गोष्टी अफोर्ड कराव्या लागतात किंवा रेंटवर घ्याव्या लागतात. जो पण व्यक्ती व्लॉगिंग बनायचा प्रयत्न करतो त्याला बऱ्याचशा गोष्टी सहन कराव्या लागतात. आता एवढ्या सगळ्या गोष्टी सहन केल्यावर काही लोक असे असतात जे ठीकठाक vlogger बनतात, त्यांचे फॉलोअर्ससुद्धा बनतात, पण बरेच जण असे असतात जे फेल होतात आणि त्यांच्या व्हिडिओच्या खाली अशा कमेंट्स येतात की काय फालतू व्हिडिओज बनवत आहेस, तू व्हिडिओज बनवणं बंद कर. त्यानंतर त्या व्हिडिओजने दुःखी होऊन ते व्हिडिओ बनवणं बंद करतात आणि व्लॉग्सना क्विट करतात. आणि बरेचसे लोक असे असतात जे हळूहळू डिप्रेशनकडे जाऊ लागतात. आणि काही लोक असे पण असतात, एका वेळा जो त्यांचा फेवरेट vlogger होता त्याच्यासाठी ते हेट स्पीच करू लागतात. म्हणजेच असे जे लोक असतात त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सारी निगेटिव्हिटी भरली जाते. सेकंड कॅटेगरीचे जे लोक असतात, जे व्लॉगर्सचे डाय हार्ट फॅन असतात, त्यांच्याबद्दल बोलूया. बघा, हे लोक स्वतःच्या आयुष्यामध्ये त्यांच्या फॅमिलीला, फ्रेंड्सना, त्यांच्या करिअरला एवढं महत्त्व देत नाहीत, एवढा वेळ देत नाहीत जेवढा वेळ ते या व्लॉगर्सचे व्हिडिओ बघण्यामध्ये घालवतात. कारण त्यांना वाटतं की हे त्या व्लॉगर्सचे सगळ्यात मोठे फॅन आहेत आणि त्या व्लॉगरची जी छोटी छोटी इन्फॉर्मेशन असते ती कलेक्ट करायचा प्रयत्न करतात आणि नेहमी अप टू डेट राहतात. आता तुम्ही असा विचार करत असाल की हे लोक ह्या लोकांशी एवढे जास्त कनेक्ट कसे काय होतात, तर त्याचं उत्तर आहे की आपण भारतीय खूप जास्त इमोशनल असतो. एकदा जेव्हा आपण कोणाशी इमोशनली कनेक्ट होतो तेव्हा आपण त्यांच्यासाठी काहीही करू शकतो. तर यांच्यासोबत काय होतं की समजा जर एखाद्या व्लॉगरचा व्हिडिओ बघायला सुरुवात केली आणि मग असं समजलं की हा जो vlogger आहे हा माझ्याच गावचा आहे, की इमोशनली कनेक्ट होतात, किंवा या व्लॉगरची जी फॅमिली आहे अशी फॅमिली मी स्वतः एक्सपेक्ट करत होतो, तर इमोशनली कनेक्ट होतात. तसेच या व्लॉगरचे जे घर आहे, करिअर आहे, ते मी एक्सपेक्ट करत होतो, तर त्याच्याशी लगेच कनेक्ट होतात. किंवा असं समजलं की या व्लॉगरची आणि माझी लव्ह लाईफ सेम आहे की लगेच इमोशनली कनेक्ट होतात. माझा जो फ्रेंड आहे सेम टू सेम याचा पण तसाच फ्रेंड आहे की इमोशनली कनेक्ट होऊन जातात. अशा प्रकारे ते इमोशनली कनेक्ट होतात आणि त्यानंतर व्हिडिओजमध्ये जी लाईफस्टाईल दाखवली जाते तशी लाईफ एक्सपेक्ट करू लागतात. जशी की एक आयडियल फॅमिली, या व्यतिरिक्त श्रीमंत मित्रपरिवार, इकडे तिकडे फिरायला जाणं, वेगवेगळ्या गोष्टींना ट्राय करणं आणि चांगली लाईफस्टाईल जगणं, अशा खूप साऱ्या गोष्टी ते एक्सपेक्ट करू लागतात. परंतु मित्र हो, ते जेव्हा डोळे उघडून आपल्या आसपासचं आयुष्य बघतात आणि ते बघतात की आपली फॅमिली तशी नाही आहे जशी व्हिडिओमध्ये दाखवली गेली आहे, किंवा त्यांचा मित्रपरिवार तसा नाही आहे जसा व्हिडिओमध्ये दाखवला गेला आहे, किंवा त्यांचं आयुष्य तसं नाही आहे जसं ते एक्सपेक्ट करत आहेत, तर त्यामुळे काय होतं की हे लोक आपल्या फॅमिलीपासून, फ्रेंड्सपासून आणि जेवढे पण त्यांच्या ओळखीचे लोक आहेत त्या सर्वांपासून ते हळूहळू दूर जाऊ लागतात आणि त्यांचा जास्तीत जास्त वेळ व्लॉगरचा व्हिडिओ बघण्यामध्ये घालवतात. त्यानंतर ते व्लॉगरला DM करायचा प्रयत्न करतात, त्यांच्या ॲड्रेसवर व्हिजिट करायचा प्रयत्न करतात आणि मग त्यांना असं समजतं की तो जो vlogger आहे तो तर त्यांना ओळखतच नाही. यामुळे त्यांना खूप जास्त दुःख होतं. पण ते एक गोष्ट नाही समजत की ते रोज व्लॉगरचे व्हिडिओ बघत होते, पण व्लॉगरने त्यांना आयुष्यात पहिल्यांदाच पाहिलेलं आहे. आपल्या फेवरेट व्लॉगरकडून चांगला रिस्पॉन्स न मिळाल्यामुळे त्यांना स्ट्रेस होऊ लागतो. काही लोक डिप्रेशनमध्ये जातात आणि त्या व्लॉगरबद्दल हेट स्पीच देऊ लागतात आणि या लोकांच्या पण आयुष्यामध्ये निगेटिव्हिटी येऊ लागते. या दोन्हीही कॅटेगरीच्या लोकांच्या आयुष्यात निगेटिव्हिटी यामुळे येते कारण यांनी आपलं सुंदर आयुष्य, आपल्या सुंदर लाईफला या व्लॉगर्सच्या फेक लाईफशी कम्पेअर केलं. आता मी इथे फेक लाईफ यासाठी बोलत आहे कारण व्हिडिओमध्ये जी लाईफ दाखवली जाते ॲक्च्युअलमध्ये त्यांची लाईफ तशी नसते. जसं की आपण जर फॅमिली ब्लॉगरबद्दलच बोलायचं झालं तर ते त्यांच्या व्हिडिओमध्ये अशी फॅमिली दाखवतात ज्यामध्ये कधी भांडणं होतच नाहीत. मित्र हो, तुम्ही अशी कुठे फॅमिली बघितली आहे का ज्या फॅमिलीमध्ये भांडणं होतच नाहीत? प्रत्येक फॅमिलीमध्ये भांडणं होतात, पण यांच्या फॅमिलीमध्ये कधीही भांडणं होतच नाहीत आणि फक्त प्रेमच प्रेम असतं. ट्रॅव्हल ब्लॉगर्सबद्दल सांगायचं झालं तर तो दिवसभर ट्रॅव्हल करतो आणि तुम्हाला जो व्लॉग दिसतो तो फक्त 10 ते 12 मिनिटांचा असतो आणि त्या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी सुंदर आणि छान छान असतात आणि त्याच गोष्टी किंवा क्लिप्स त्या व्हिडिओमध्ये टाकलेल्या असतात ज्या गोष्टी लोकांना आवडतील आणि लोक तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील. याशिवाय आपण जर फूड ब्लॉगर्सबद्दल बोलायचं झालं तर food vloggers दाखवतात तर असं की आम्ही खूप जास्त खातो, पण ॲक्च्युअलमध्ये ते खात नाहीत, फक्त तशी ॲक्टिंग करतात.
lifestyle ब्लॉगर्सबद्दल बोलायचं झालं तर बऱ्याच वेळेस यांचं आयुष्य तर बरंच फेकच असतं, कारण बऱ्याच वेळेस हे लोक रेंटवर बऱ्याचशा वस्तू घेतात आणि सांगतात की आज मी हे घेतलं, ते घेतलं, आणि जसं शूटिंग पूर्ण होतं सर्व वस्तू रिटर्न करतात. तर तुम्ही इथे ही गोष्ट समजून घ्या की जे पण vlogger असतात त्यांचे vlog हे स्क्रिप्टेड असतात, प्री प्लॅन असतात. तर ते असं का करतात हे पण समजून घेऊया. बघा, यूट्यूबवर जो पण कॉन्टेंट क्रिएट करतो त्याला यूट्यूबकडून एक ॲप्लिकेशन मिळतं, म्हणजे एक प्लॅटफॉर्म मिळतो ज्याचं नाव आहे YT studio. यामध्ये जर लॉग इन केलं तर तुम्ही हे पाहू शकाल की तुमची जी ऑडियन्स आहे ही किती वेळापर्यंत तुमचा व्हिडिओ पाहत आहेत, किती वेळानंतर ऑडियन्स व्हिडिओ पाहायचं सोडून देते. त्या डेटाचा वापर करून ते तसेच व्हिडिओज बनवतात की जेणेकरून पब्लिक त्यांचे व्हिडिओ जास्तीत जास्त वेळ पाहत राहतील आणि जितका जास्त वेळ व्हिडिओ पाहिला जाईल तितका जास्त वेळ लोकांना व्हिडिओ सजेस्ट केला जाईल. यामुळेच त्यांचे जे व्हिडिओज असतात ते जास्तीत जास्त वेळा प्री प्लॅन असतात किंवा स्क्रिप्टेड असतात. इथे एक गोष्ट क्लिअर करावीशी वाटते की व्लॉगरची काहीही चूक नाही आहे, तो त्याचं काम करत आहे, तो रेग्युलर बेसिसवर व्हिडिओज बनवित आहे की जेणेकरून लोक व्हिडिओ पाहू शकतील. पण चूक करत आहेत ते लोक जे स्वतःचा जास्तीत जास्त वेळ यांचे व्हिडिओ पाहण्यात घालवत आहेत आणि खूप डीपली यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत आहेत, ज्यामुळे त्यांचं आयुष्य निगेटिव्हिटीने भरून जातं. मित्र हो, तुम्ही व्लॉगर्सचे व्हिडिओज बघा पण थोड्या वेळासाठी बघा आणि तुमचा जास्तीत जास्त वेळ हा प्रोडक्टिव्ह कामामध्ये लावा. किंवा तुम्ही असंही करू शकता की तुम्ही व्लॉगरचे व्हिडिओ पाहू शकता पण जास्त डीप नाही जाणार, त्यांचं स्वतःला व्यसन नाही लावून घेणार आणि तुमचा जास्तीत जास्त वेळ हा प्रोडक्टिव्ह कामामध्ये लावा. vlogger काय करत आहेत, स्वतःच्या वेळेचा उपयोग करून व्हिडिओज बनवत आहेत, लोक त्यांना पाहत आहेत आणि जितकं जास्त लोक त्यांना पाहत आहेत तेवढाच जास्त पैसा हे लोक कमवित आहेत. पण जेव्हा मित्र हो तुम्ही त्यांचा व्हिडिओ रेग्युलरली बघता तेव्हा तुम्हाला काय मिळतं? काहीच नाही. म्हणूनच तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघा पण तुमचा जो जास्तीत जास्त वेळ आहे तो तुम्ही प्रोडक्टिव्ह कामामध्ये लावा. किंवा तुम्ही असंही करू शकता की तुम्ही व्लॉगरचे व्हिडिओ पाहू शकता पण जास्त डीप नाही जाणार, त्यांचं स्वतःला व्यसन नाही लावून घेणार. जितका वेळ तुमच्याकडे असेल त्या वेळेत तुम्ही व्हिडिओ पाहाल आणि मग पुन्हा तुम्ही तुमच्या रुटीन लाईफमध्ये पुन्हा जाल, प्रोक्रॅस्टिनेशन नाही करणार. तुम्ही तुमच्या सुंदर लाईफला त्यांच्या फेक लाईफशी कम्पेअर करू नका, अदरवाईज तुम्हाला नैराश्य येईल किंवा प्रॉब्लेम फेस करावी लागेल. बाकी वेळ तुमचा आहे, निर्णयही तुमचाच आहे, तुम्हीच ठरवा तुम्हाला तुमचा वेळ कुठे गुंतवायचा आहे ते.